नमस्कार, Shrutikaarच्या या नवीन कथेमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची गोष्ट आहे एकदम वेगळी. एक सिंह आणि एक वाघ दोघेही एकाच गुहेत राहत होते, एकदम शांततेने, स्नेहभावाने. पण एके दिवशी एक साधंसं वाटणारं कारण बनलं मोठ्या भांडणाचं. थंडी वाढते नेमकी कधी यावरून झालेलं त्यांचं भांडण इतकं टोकाला गेलं की त्यांनी सल्ला घ्यायचा ठरवला एका Bodhisattvaकडून. पण खरं कारण समजल्यावर काय घडलं, कोण जिंकलं आणि कोण हरलं हे जाणून घ्यायला ऐका ही मनाला स्पर्श करणारी गोष्ट, जी शेवटी एक अनमोल बोध देऊन जाते. आजच्या कथेचे नाव आहे खरे कारण समजले म्हणजे भांडण मिटते. एकदा Bodhisattva तपस्वी होऊन एका टेकडीच्या पायथ्याशी राहत होता. त्यावेळी त्या पर्वताच्या एका गुहेत एक सिंह आणि एक वाघ परस्परांशी स्नेहभावाने वागून वास करीत असत. पण एके दिवशी थंडी संबंधाने त्यांचे भांडण जुंपले. वाघाचे म्हणणे थंडी कृष्ण पक्षात वाढत असते असे होते. सिंह थंडी शुक्ल पक्षातच वाढते असे म्हणे. त्या दोघांचेही भांडण विकोपास जाण्याच्या बेतात आले. तेव्हा ते दोघे Bodhisattvaजवळ जाऊन त्याला म्हणाले, भो तापस, आमच्या ह्या भांडणाचा निकाल कर. Bodhisattva त्यांचे भांडण कशा संबंधाने होते हे समजावून घेऊन म्हणाला, कृष्ण पक्ष असो किंवा शुक्ल पक्ष असो, ज्यावेळी वारा वाहत असतो त्यावेळी थंडी वाढत असते, का की थंड वारा हेच थंडीचे अधिक बाधा होण्याचे कारण होय. तेव्हा काही अंशी आपणा दोघांचे म्हणणे खोटे नाही. ह्या भांडणात कोणाचाही पराजय झाला नाही असे मी समजतो. Bodhisattvaच्या उपदेशाने त्या दोघांची तुटू पाहणारी मने पुन्हा मिलाफ पावली. ज्या गोष्टी संबंधाने वाद होतो तिचे खरे कारण समजले असता कितीतरी भांडणे मिटतील. धन्यवाद. मंडळी, कधीकधी वादाचं खरं कारण समजलं की त्यातला उगाच निर्माण झालेला राग, लोभ आपोआप दूर होतो. सिंह आणि वाघाचं भांडणही तसंच होतं. Bodhisattvaच्या समजूतदार बोलांनी ते टळलं. म्हणूनच खरं कारण समजलं की भांडण मिटतं. अशीच शहाणी, मनाला भिडणारी आणि शिकवण देणारी गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच Shrutikaar या माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि पुढील गोष्टींच्या मजा पहिल्यांदा घेण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला पुनश्च भेटूच एका नव्या गोष्टीसह. तोवर ऐकत रहा, शिकत रहा आणि Shrutikaarसोबत जोडलेले रहा.